अगं फुकाट गावलंय म्हणून बघू वरबाडू नको पाहुण्या सगळं.
अहो कालवना पुरतं तरी म्हणताय की घरी बसते आणि काकू तोडाय जाते, मी गेलो का तिथं तुला चल म्हणला, मग आली तर आता आता म्हणताय वर पडते या.
आ आता काय करा, प्रत्येक वेळेस काकू तोडून देत होती, म्हणलं मग आज चल तू तोडा तर तू हिथं पाक खराटाच करायला ठरवलंय लोकांचा.
अहो अजून मुठभर शेंगा तोडल्या नाही ते दिसले का वटीत एवढ्या त्या?
ती वाटा गच्च भरला की.
वय वय कच भरला.
काकू ध्यान दे बर का हिच्याकडं.
हो
आता मी एकटीच खायची आहे जणू
घेऊ दे शाला, माझी दोस्तीने येत होती आज म्हणलं तोडायला.
काय काय करायचं ना, गेलं माणूस जन्म एकदाच आहे, परत परत नाही बघ.
म्हणते त्या.
हा
एकदा गेलेला माणूस परत येत नाही बघ.
होय की,
किती जरी काय केलं ना, आता नुसतं त्यांच्या आठवणीत जगायचं आहे नुसतं, पर माणूस येत नाही. नुसतं ह्या साली आलतील त्या साली आलतील, नुसतं ध्यानात ठेवायचं आहे आता.
माणूस येतो
मग काय
हाय तर इसरत नाही की तू.
हम्म आपल्या पिढीला आता इसरणार नाही, आता पाठीमागच्या पिढीला पुन्हा इसरणार.
बरोबर आहे.
हे असंच चालायचं काकू, ही चक्रच आहे का नाही?
आपल्या अनुभवात जास्त माणूस असलेला इसरत नाही, त्यांच्या अनुभवात नसले आता इसरणार.
हा आता पुन्हा आपल्या पोरांना एक आठवल.
पोरं तर कुठं आपली बारकीच होती की.
बारकी होत तरी पण आजी बघितली ती म्हणतील ना, पुन्हा त्यांच्या पोरांचंही संपलंच नाही विषय. असंच आता आपला आजोबा पंजोबा गेलं आलं, जमिनीवर राहून गेलं, तसं आपण पण राहणार, आपण पण एक दिवशी जाणार. काय आहे मानव जन्मात हाय म्हणून आता आलो त्या टोकापासनं.
कंबर दुखते काकूची आता.
मग काय भैया ह्याशी
झालं काकूचं वय झालंय आता.
काकून तिकडून येडा घालून आणला
बघ किती तुझ्यापेक्षा जास्त तोडली.
त्यांना सराव आहे आता रचा. मी किती दिवस झाला आपल्या शेंगा केलं तेव्हापासून शेंगूला हातच लावला नाही.
काय अग नुसती येडा काढून आली तर काकून बघ किती इकडे कांद्याची पाच सुद्धा अजून काढून ठेवली या. बघ मग याला म्हणती ते अनुभव.
आपल्या आत्याला बी असाच हात होता, उरकत होता आत्याला बी.
आईला बी लय ओळखायचं.
आईला काकूपेक्षा जादा उरकत होता आहे का नाही काकू?
अरे हे घ्यायचे नाही ते वेगळी शेंगा,
हा खाली पडलेलं दिसलेच नाही त्या.
अगं काकू कशाचा आहे आता जर बायाच फुडं फुडं पळाय नुसतं शेंडा शेंडा हाणत, बुडक्यालाच माल असतोय त्यांना माहित नसतो या. बराबर आहे का नाही?
ही शेंगा येते त्या बघ.
अहो दिसतंय तिथं पळते मी.
तो हे पण
काकूचा लसूण आलाय बघा काढायला बघा ही दोस्तानो. काकूचा आता आमचा मागास आहे, काकूचा अगोदर केलता बघा काकूचा लसूण का काढायला आलाय बघा.
पावट्याला आता फुलं लागली
बघा ही लसूण आता काढायला काढतील चार आठ दिवसात. इथं कांदा लावली आता ह्या साईडनी, असंच गवारी ही वरपिन कांदा आहे इथं.
काकूला किती लावलंय व? होय काकूला किती लावलंय यातलं पाणी आहे काकूला.
आ काकून लावलंय तुला पण हाय आता थोडंफार बरं लावायचं कोणी.
किती खुद्या लसणालाच पुरवणार. कोथमीर लावायची तर म्हणते ती उन्हाळ्याने येईना आता.
मग आम्हाला बी आता लावते मी उसात आता.
उसात सावलीला येईल आहे का नाही तुम्हाला?
कोथिंबीर ही
तो का त्या पोराची सुद्धा धडपड चालू आहे बघा. पोरग सुद्धा तिकडे काय काय तोडतंय या.
कारली
क गण्या का तोडतोय लागा?
कारली होती तिकडे
कारली तोडतोय बघा तिकडं.
सगळे मुरगाडले ते तोडून द्यायला.
बघा इक एक इकडे एक पोरगी आहे बघा, इकडे ही एक कारली तोडा लागली आहे. लावलंय आपलं काकून थोडं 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 थोडं. वायस वायस ही का
काकूच्या बी मागं लय काम असतं या.
ही कांद्याच्या बियासाठी काकून कसं इथं बुडक्या लावले बघा ही.
सगळं घरगुती बी काढते काकू. कांद्याचं बी,
काढायला आलंय.
बघा एवढ्याच बी काढणार आता आणि पुन्हा हेच कांदा टाकणार पुढच्या वर्षी.
गाजराचं बी, गाजराचं बी, सगळं भाजीचं बी.
हम्म काकू कांदा लय मोठं झाले ग.
बिया बी ती करावं लावल्यात.
नाही नाही माळाला सुद्धा वरगळी जर आलाय परत जबरदस्त मोठं झाले आता, बऱ्यापैकी झाली आता.
वरगळीत हाय, पाणी लागतंय, पाणी देत असते चुक. ते ओलं आहे तो का हितवर आणि हिथलं खाली वाळलंय.
काकून बघा तोडून ठेवले इथं, पुन्हा नेणार भरून.
काकून एक मुळा लागलाय, लय मोठं झालंय.
काय राखलाय?
मुळा.
मुळा राखलाय.
हं. लावायला.
अगं वर राखते का नाही तुला?
राखतंय बायानो असंच दमा दमा.
होय दमा दमानच कर, जास्त करची बिरशील तर पडची बिडशील. अगं सान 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 मुगे पळायला का पळाय पहिली होती की अगं.
काय आव तुम्हाला काय केलेलं जे तुला जाणीवच नसते उलशी सुद्धा. करते ना मी, दोन हातानं तुडती हो का.
कवळ्या तोडू नको.
नाही मोठ्या दिसतात तेवढ्या तुडती.
तर असं आहे बघा मित्रांनो गावाकडचं वातावरण. या असं गावाकडं देतंय माणूस एकमेकाला.
गावाकडची माणसं मायाळू असते ती.
हा ही काकूच जमीन आहे बघा, ही माळरान दिसतंय का?
शेतात असलं काय येईन.
ही काकूच आहे, वीस एकर जमीन आहे. काय करायचं ही माळरान काय हाय काय बागायत आहे. ह्यात हरभरा होता बघा, ही हरभरा केलाय आज तिकडं जाकून. काकू हरभरा किती झाला ग?
झाला साडेतीन पोती.
पाच पाच फूट.
किती?
पाच.
साडेतीन पोती.
साडेतीन पोती झाली.
आई पाच म्हणतोय बघा याला, शाळेत जातंय का नाही अजून?
मोजलेली मी.
इथं कांदा लावले बघा, बघा ही कांदा आहे ह्याकडं, ह्या बांधा ह्याकडं ही कांदा आहे इथं बघा. या जुंधळ्यातनच काकून हरभरा टाकला होता. साडेतीन पोती झाला. साडेतीन पोती म्हणजे कार झाला.
हम्म.
आता ऊस लावायचा चालू आहे खाली आहे ना,
हा
ऊस लावा. आणि ही याल कशा रताळ आहे का?
हा.
डबल लावले तिथे.
होय
डबल लावले का?
ही रताळ लावली. आणि पलीकडे पण गव्हार लावली काय?
त्याच्या तोंड्या काला.
त्याच्यावर एखादा फवारा घ्या की
कशावर?
त्या पलीकडे गवाऱ्यावर पांढरं पडलं या.
हेच हेच बरं आहे, ते साधे आहे.
सोय
ती देशी गावावर येते, हे निर्मल बारा येते.
हा.
ही निर्मल बारा आहे ना.
त्याला ते
अगं काय पोरी सुट्टी बिट्टी लागली का नाही?
नाही.
पेपर चालू व्हायचे ते अजून त्यांचं. कितवीला आहे का तू?
चौथीला.
म्हणजे आमच्या दिदी पुढं आहे अगं तून.
दीदीच्या महागाई एक आहे की तिकडे गेली या मसरा हाणायला.
होय, तिसरीत नाही का एखादी?
दुसरी नाही.
ते दीदीच्या बरोबरच्या ह्यांनी एक वर्ष लेट घालवली तिला शाळेला व.
होय.
हम्म.
आयला कसं वाटतंय बघ की माळरान निवांत. पावसाळ्यात लय भारी इकडं वातावरण आहे, उन्हाळ्यात असं एकदम माळरान.
काकू राहू दे, बस करा.
तर ह्या आहे बघा आमच्या लोटेवाडी गावचं माळरान.
काय झालं?
या अशा जमिनी आहे ते आमच्याकडे बघा. बघा या जमिनीतनं सुद्धा दगड आहे ती दिसली का? या या दगडातच सगळं माळवा आहे हो का, दिसलं का?
अहो ह्याला लय कष्ट केलाय त्यांनी.
तुम्ही म्हणसाल माझी जमीन चांगली आहे का? हो का ही दगड याचा कुठवर येचत बसायचं, जो येचल ते निघतोय प्रत्येक नांगरटीला दगड.
दगडात बी पिकवायला.
तो का ती ताल नांगरले तो का त्यात कसलं मोठं दगड निघले दिसलं का? प्रत्येक नांगरटीला दगड निघते.
बस काकू लय झाल्या. होय होय
पात घे मग या.
पात घे पात वत की या पिशवीत आता.
पात घेते थोडी. ही लाईन लावते कडला काकू म्हणा निम्यात सोडली.
बघा हे आता
हा शेंडा फुटला होय.
शेंडा तोडलास का काय?
पहिल्यांदाच तुटला शेवट शेवट. आ
आ
ही शेंगा दोन रोजाला तोडावं लागतं.
हा त्याला लय फळ येतं त्याला. हे निर्मल बारा शेंगा या आपल्यात पण होती मागच्या दोन तीन वर्षात तवा लॉकडाऊन लॉकडाऊनच्या वेळेस होती का टाक्यात.
तीन कसले चार पाच वर्ष चार वर्ष झाली त्याला.
तर बघा यात खाली ऊस टाकलाय बघा, ऊस पोरासनी घेतलाय, ऊस लावाय त्यांचा चालू आहे.
ऊस दिला या खायला पोरासनी. हो का हो का ऊस दाखवते काढून.
नाबद्या नाबद्या घेतल्या पोरासनी तोडून.
हो का
लय नेहदा म्हणत होती बरं काय करायचं, सर्दी आली या दिन पुन्हा ऊसान जास्त सर्दी यायच्या.
हम्म.
आता यात टाकली गवारी बघा, आता कान पात टाकली, पात घे.
तिथं कुठं पात ठेवली का? मी तिच्या भाजीवर रोग पडला की.
हा थोडी चांगली चांगली घेतली मी.
रोग पडलाय आता ते पडणार. बिगर फवाऱ्याचं बरंच आहे, फवाऱ्याचं मारून कुठं आपल्यावर रोग, फवारा मारला का आपल्यावर रोग यायचा.
हम्म बरं
ही याल कशाच आहे काकू? पावट्याचं
येते ते येते ते शेंगा ती बी न्या पुण्याला आल्या.
पावटा आहे का हे?
हा हा अयो
काकूचं कंबार दुखतंय का?
अगं दमान काकूच
ए धर बाबा धर,
लगा लगा लगा
बस कर आता.
तुझी बायको भेल्यागत तुडती आहे.
काकू बिहल्या का म्हणजे तिचं म्हणणं आता
अहो बेल्या का तोडून बी शेवटाला एक शेंडा तुटला.
तुटलाच. काकून तुझ्यापेक्षा किती तरी शेंगा तोडली अगं.
हो का एवढी भाजी बी तुटली अजून उपासली.
हम्म
एवढी भाजी आहे टाकत्यात
सारं संगच त्यांना घ्या येतंय.
घे भाजी चांगली चांगली मग.
बघा ही पात अजून टाक दुमडून दुमड घे.
इकडे घ्या की पिशवी आड्याला. ती गवारीचं कापतंय मला.
हा कापतय काय सोंगाडी आहे अग. तर दोस्तानो की हाय बघा असं काकूकडं आलोय बघा, काकून दिलंय आता एवढं मोठं. आता थोड्या वेळानं जाणार आहे आम्ही, अजून तोडायचं चालू आहे.
बाय.